तर दोन हजार एकोणीस साली निवडणुकीच्या प्रांगणात उतरलेला एक उमेदवार ज्यावेळी त्यांनी स्वतःचा उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हा त्यांची संपत्ती असते पाचशे पन्नास कोटी आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुन्हा त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतात तेव्हा त्याच नेत्याची संपत्ती जवळपास होते तीन हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी. हो, असा एक उमेदवार मुंबईच्या घाटकोपर पूर्व विधानसभेमधून बी जे पीकडून निवडणूक लढवण्यासाठी प्रांगणात उतरतो आणि ती व्यक्तीचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जीवन आणि तुम्ही बघताय Aapla Vishay. आजपासून आपण जी सिरीज चालू केली आहे माझे आमदार करोडपती म्हणून, तर त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम क्रमांक येतो घाटकोपर पूर्व विधानसभेमधून निवडणूक लढवणारे माननीय पराग शहा. तर पराग शहा यांचा बघायला गेला तर तसा एक फॅमिली बिझनेस जो रिअल इस्टेटमध्ये आहे. तर त्यांनी दोन हजार एक साली मॅन कंस्ट्रक्शन म्हणून नावाची एक कंपनी स्थापन केली होती. त्या कंपनीतून त्यांनी पुढे त्यांच्या व्यवसायात प्रावीण्य मिळवले तसं. पण जेव्हा त्यांनी दोन हजार सतरामध्ये बृहन्मुंबईमध्ये नगरसेवक एकशे शहाऐंशी वार्ड क्रमांकातून नगरसेविकेची निवडणूक लढवली, त्या निवडणुकीत ते लढून निवडून आले आणि त्याच्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणीसला बी जे पीमधून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी त्यांनी जेव्हा त्यांची संपत्ती नोंदवली होती तर तेव्हा त्यावेळी त्यांची संपत्ती होती पाचशे पन्नास कोटी. तर दोन हजार एकोणीसला ते भारतीय जनता पार्टीकडून घाटकोपर पूर्व विधानसभामध्ये निवडून आले. त्यांच्या विरोधात होत्या राखी हरिश्चंद्र जाधव ह्या शरदचंद्र पवार गटा राष्ट्रवादी गटाच्या उमेदवार होत्या. तर त्यानंतर ते सलग पाच वर्षे आमदार राहिल्यानंतर पुन्हा त्यांनी दोन हजार चोवीसला जेव्हा त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला तर त्यावेळी त्यांची संपत्ती जेव्हा त्या उमेदवारी अर्जात नोंदवण्यात आली तर त्यावेळी जवळपास त्यांची तीन हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी एवढी संपत्ती त्या उमेदवारी अर्जात दर्शवण्यात आली होती. तर जवळपास बघायला गेले तर पाच वर्षात त्यांची संपत्ती जवळपास दोन हजार पटींनी वाढली होती. म्हणजे कुठे पाचशे पन्नास कोटी आणि कुठे तीन हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता. तर चोवीसमध्ये नोंदवण्यात आलेल्या सगळ्यात श्रीमंत उमेदवारांमध्ये पराग शहा हे महाराष्ट्रातील प्रथम उमेदवार होते ज्यांची तीन हजार प्लस कोटींची प्रॉपर्टी ह्या आमदारकीसाठी जाहीर करण्यात आली होती. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा दुसऱ्या एका आमदारासोबत ज्यांचीही प्रॉपर्टी अशीच कोट्यवधीमध्ये आहे. ही आपण संपूर्ण सिरीज बघणार आहोत आणि खरंच आमदार नेमके करोडपती कसे होतात याचीही थोड्या थोड्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आपण थांबूया. धन्यवाद.